वेंगुर्ले नौबाग समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे काम गेल्या काही वर्षांपासून रखडले आहे. यामुळे मच्छीमार व्यवसायाला खीळ बसली असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर आज वेंगुर्ले येथील स्थानिक मच्छीमार व्यावसायिकांनी एकत्र येत आपली व्यथा मांडली. वेंगुर्ले समुद्र किनाऱ्यावरील व्हिज्युअल बॅकवॉटरचे काम गेल्या अनेक वर्षांपासून थांबले असल्याने मच्छीमारी करणाऱ्या व्यावसायिकांना होड्या समुद्रात घेऊन जात असताना अथवा त्या बाहेर काढत असताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर नाईलाजास्तव काही मच्छीमार व्यावसायिकांना आपल्या होड्या बंद ठेवण्याची वेळ आली आहे. सध्या नवबाग बॅकवॉटर बंधाऱ्याच्या कामाला ब्रेक लागला असल्याने बोटी किनाऱ्यावर आणण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे आता स्थानिक मच्छीमार संतप्त झाले आहेत. काही मच्छीमार व्यावसायिकांनी अधिकारी वर्गाच्या आडमुठ्या धोरणामुळे ही स्थिती उद्भवल्याचा आरोप केला आहे. यावर प्रशासनाने तातडीने मार्ग काढावा, अन्यथा नवबाग किनाऱ्याचा विकास थांबवणाऱ्यांच्या विरोधात आक्रमक होऊ, असा इशारा मच्छीमार बांधवांनी दिला आहे. तसेच हा प्रश्न तातडीने न सुटल्यास प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडू, अशी भूमिका Live Marathi शी बोलताना मच्छीमार व्यावसायिकांनी घेतली आहे. नेमकं काय म्हणतायत मच्छीमार बांधव, त्यांच्या नेमकं काय आहेत समस्या, पाहुयात Live Marathi चे हे विशेष वृत्त.
मी बाबी रेडकर. माझ्या चार बोटी आहेत आणि मी पण चाळीस वर्षापासून धंदा करतो. काही होतं आता ही सगळी खाडी भरल्यामुळे हे खाडी दरवर्षी आम्हाला येतानाचा मार्ग जे सी पीच्या याने खणावा लागतो आणि मार्ग करून आत जावं लागतं. आणि जेटीची परिस्थिती इतकी खतरनाक झाली की बोटी लावायला सुद्धा मिळत नाही. आमची जे होडे म्हणजे सुक उधाणाच्या वेळी जे पाणी सुकतं ते जेटीकडे पाणीच नसतं, सगळी वाळूच असते. त्याच्यामुळे आमचे खूप प्रकारे हाल होतात.
माझं नाव वसंत तांडे. मी माजी चेअरमन म्हणून काम केलेलं आहे आणि अ, मच्छीमारांचा प्रतिनिधी म्हणून मी काम करतो. आधुनिक बंदरासाठी जो आता केंद्र आणि राज्य सरकारने जो निधी दिलेला आहे, ही मागणी आमची जवळजवळ नाही म्हटल्यानंतर तेरा चौदा वर्षाची मागणी होती आणि आज ती आमची पूर्णत्वात येत असताना याला काही तांत्रिक अडचणीमुळे आज ते काम थांबलेलं दिसतंय. असं होता कामा नये आणि त्याच्यामुळे आज आपल्या संपूर्ण ता- तालुक्याचा विचार न करता या नवाबाग आणि त्याच्या बाजूला असलेल्या एक चार गावांचा विचार जर केला तर जवळजवळ साडेतीनशे चारशे पारंपरिक मच्छीमारांच्या नौका आहेत, इंजिनधारक नौका आहेत, मोठ्या ट्रॉलर बोटी आहेत. या काम हे थांबल्यामुळे किंवा काम धीम्या गतीने चालू झाल्यामुळे आज त्यांची हेळसांड होते मच्छीमारांची, ती होता कामा नये. आणि भविष्याचा सगळा विचार केला तर आजच्या आमच्या पिढी पिढीपुरते विचार मर्यादित न राहता भविष्यातल्या बा पुढच्या पिढीचा भवितव्य ह्या बंदरावरती आमचं अवलंबून आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर हे बंदर पू- पूर्ण व्हावं एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
माझं नाव भाई मालवणकर. मी मच्छीमारी चाळीस वर्ष मच्छीमारी करतो. माझ्या फिशिंगच्या तीन बोटी आहेत, पण वस्तुस्थिती खाडीत पाणी नसल्यामुळे माझे सहा वर्ष बोटी बंद आहेत. माझ्यासारखे असे दहा बारा म मच्छीमार आहेत, त्यांच्या पण बोटी आहेत, पण पाणी पा जाण्या येण्यासाठी मार्ग नसल्यामुळे त्या बोटी बंद आहेत.
आणि वेंगुर्ला आपले शांत शहर, सु सुंदर शहर आहे, पण काय दहा रुपयाचं पेन घेऊन हे येणारे प्र येणारे जे उद्योग आहेत, धंदे आहेत, ते मध्ये आडकाठी आणून हे सर्व बंद केलं जातं आणि आमच्या मच्छीमारांचे जे इच्छा आहे ते अपुऱ्या अपुऱ्या राहतात. त्यामुळे काही लोक जे मध्यस्थी दहा रु दहा रुपयाचं पेन घेऊन जो उद्योग करतात त्यांनी बंद करावा अशी माझी नम्र विनंती आहे.
दादा कुबल, मी तीन वेळा जिल्हा परिषदमध्ये ह्याच मतदारसंघातून, उभादांडा मतदारसंघातून निवडून आलेलो आहे. सर्व समाजातील लोकांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि लोकांना त्याचा शासनाने आणलेल्या योजनाचा लाभ मिळण्यासाठी आत्तापर्यंत प्रयत्न करत असताना जो आज इथं डीप वॉटर आपले बॅक वॉटरचा इथं बंदर आलेला आहे, तो बंदरात एक दोन हजार एकोणीसमध्ये मंजूर झाला. त्याला सी आर झेड अन्य काही काही अडचणी आल्यानंतर त्या त्या अडचणी सोडवल्यानंतर आता दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण अडचणी दूर होऊन आता हा बंधारा सुरू होणार होत. पण ही सुरू झाल्यानंतर आत्ताच्या पोझिशनला इथं जे क्वारी जी दिलेली आहे कॉन्ट्रॅक्टरला, ही क्वारी आडेली इथून धरलेली आहे तिथून, आणि त्याचे पास तहसीलदारने भरून घेतलेले आहेत, म्हणजे त्याची रॉयल्टी कलेक्टरने भरून घेतलेली आहे. पण त्यानंतर त्याला अजूनही अद्यापपर्यंत ठेकेदाराला पास मिळालेला नाही. हे काम नाबार्डमधून मंजूर झालेलं आहे आणि असं समजतं की चालू मार्चनंतर हे नाबार्ड योजना बंद होऊन बंद होणार आहे. हे जर काम आत्ताच चालू झालं तर कंटिन्यू पुढे मार्गे लाग लागणार आहे आणि जर काम असं हे अडचणी येत राहिल्या तर हे काम पूर्णतः बंद केले जाईल आणि जी लोकांची कित्येक वर्षाची मागणी आहे ती इथं मागणी पूर्ण ज न जा न जात न होता इथं लोक ज्या अडचणीला सातत्यानं सामोरे जात आहेत ती अडचणी त्यांना आणखी किती वर्षे झेलावे लागतील हे सांगता येणार नाही. कलेक्टरने आदेश दिलेले आहेत की ही काम लवकरात लवकर सुरू होण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. असं असताना तहसीलदारने पास म्हणजे तिथं रॉयल्टी भरून घेतलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टर ज्यावेळी पास मागायला जातोय तिथं त्यांना पास मिळत नाही आहे. आणि असे जर आडकाठी धोरणाचे जर अधिकारी असतील तर त्यांची आम्ही गय करणार नाही. आम्ही कलेक्टरकडे जाऊन आम्ही तिथं सर्व मच्छीमारावर घेऊन तिथं उपोषणाला बसणार आहोत.
माझं नाव जनार्दन भिकाजी कुबल. मी वेंगुर्ला येथे स्वतः मच्छीमार व्यावसायिक आहे. माझी स्वतःची बोट आहे, फायबरची बोट आहे आणि मी व्यवसाय करतो. की आम्ही ज्यावेळी आमचे मित्र अशोक सारंग, श्याम सारंग, मी की दक्षिण भारतात जेव्हा ज्या ज्यावेळी जायचो फिरण्यासाठी तेव्हा तिथली सगळी बंदरं विकसित अशी दिसायची. आणि आमच्या तालुक्याचा मग आम्ही एक स्वप्न पाहिलं की तालुक्यात सुद्धा असं एक बंदर विकसित पाहिजे. वेंगुर्ला तीन पाहिजे होती, एक शिरोडा बंदर, वेंगुर्ला बंदर आणि निवती. योगायोगाने आमचं बंदर पहिल्या वेळी आलेले आहे. तर शासनाने कृपा करून ही मच्छीमारांची जी मागणी आहे, एक बंदर तरी हे करून द्यावं, नंतर निवती आणि शिरोडा पण करून द्यावं, अशी आमची नम्र विनंती शासनासाठी शासनाकडे आहे.
सिंधुदुर्गहून Live Marathi साठी गुरुप्रसाद दळवी.